हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे की मुंबईमध्ये कुठे जागा आहेत, कशा जागा आहेत. 121 एकर जागा मुंबईमध्ये उपलब्ध असताना सुद्धा त्या ठिकाणी सरकार कुठलं भाष्य करत नाही. परवाच 25 तारखेला त्यांनी बैठक घेतली एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली. त्यामध्ये सगळ्या गोष्टी जे बैठकीत हजर होते त्या प्रत्येकाला ती बैठक माहिती आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी हे सांगितलं की प्रत्येकाला ऐच्छिक राहील, म्हणजे कोणावरही जबरदस्ती राहणार नाही. आणि त्याच वेळेला खाडिलकरबाई असू दे, प्रवीण काक असू दे, जयप्रकाश बिल्लारे असू दे, या मंडळींनी तिथे स्पष्ट केलेलं आहे की आम्हाला शेळू आणि वांगणीच्या ठिकाणची घरं जागा पसंत आहे. तेव्हा आपण मला वाटतं मोहिते साहेबांनी त्याच्यावर आपलं मत मांडलं की आम्ही याच्या विरोधात आहोत, आमची मागणी मुंबईमध्ये घर मिळाली पाहिजे अशा पद्धतीच्या. तेव्हा आपण सगळ्यांनी त्यांना समर्थन केलं. म्हणजे आपली मागणी मुंबईची आहे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर स्पष्ट झाली. आणि आपल्याला ही गोष्ट स्पष्ट झाली की खाडिलकरबाई, जयप्रकाश बिल्लारे, इसवलकर, नंदू पारकर ही मंडळी शेळू आणि वांगणी करता जास्त प्रमाणात जोर करतायत. म्हणून आज आपण इथे एकत्रित येऊन मुंबईच्या मागणीसाठी एकरूप झालेलो आहे. तर हे वचनबद्ध राहा, कारण आपण 20 वर्ष केली, अनेकांना माहिती आहे मुंबईमध्ये घर मिळालं मोठा 28 जुलै 2010चा मोर्चा, 3-3 निर्णय आपल्याला मिळवून दिलेला आहे. आणि तीच जर वेळ आज आपण आणायचं ठरवलं तर मुंबईचं स्वप्न सुद्धा आपलं पूर्ण होईल. आणि आपण याच्यासाठीच इथे बसलेलो आहोत, आज आलो आहोत की मुंबईमध्ये घर मिळालं पाहिजे. आता अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की आपले सगळे हेवे देवे बाजूला ठेवा आणि आपण एका प्लॅटफॉर्मवर या. ही एक आपली शक्ती आहे, ती 28 जुलै 2010 रोजी होती. पण त्यातूनही काय झालं पाहिलं आपण. मागणी आपली मोफत असताना सुद्धा 7.5 लाख रुपये जाहीर झाले, 9.5 लाख रुपये जाहीर झाले. तिथून किमती खाली होत नाही, वर चढत नाही. कुठेतरी आपण स्टँड घेऊन आहोत म्हणून चढत नाही, पण हरकत नाही. आपली मागणी ही जर न्यायची असेल तर आपल्याला एकत्रित यावं लागेल आणि एकत्रित शिवाय पर्याय नाही. हीच खरी आपली ताकद आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला आता गिरणी कामगारांना जागृत करावं लागेल. जागृत अशा अर्थाने की आता जे काय व्हॉट्सअपवर बघतो, आपले मेसेज पाठवतात, क्लिप पाठवतात, ऑडिओ पाठवतात आणि सांगतायत पंतप्रधान आवास योजनेमध्ये कमी करण्याचे आम्ही प्रयत्न करतोय. अरे पहिलं पंतप्रधान आवास योजनेचे अटी शर्ती तरी जाणून घ्या, ज्यामध्ये एकही गिरणी कामगार बसणार नाहीये, हे तुम्हाला पूर्ण माहिती आहे. पण गंमत अशी झाली आहे की कोणी गिरणी कामगार समर्थन न देत असल्यामुळे या लोकांना अशी एक पवित्रा घ्यावा लागतोय. हे लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला आपल्या गिरणी कामगारांना जागृत करायचं की तो त्या जाळ्यामध्ये फसू नये. आज अनेक गिरणी कामगारांची मागणी आहे की मुंबईमध्ये घर मिळालं पाहिजे, पण त्याला योग्य मार्गदर्शन आणि योग्य दिशा ठरत नाही. ते कन्फ्यूज झाले. जसं म्हटलं गेलं अगोदरच्या वक्त्यांनी की व्हॉट्सअपवरून त्यांना कन्फ्यूज केलं गेलंय. तर आपली सर्वांची जबाबदारी आहे की प्रत्येक गिरणी कामगार आणि वारसांना एका प्रवाहात आणून मुंबईची मागणीवर आपल्याला त्यांना ठाम करायचं आहे. आणि जर आपल्याला त्यांना मार्गदर्शन करण्याकरता एखादा छोटासा कार्यक्रम घेऊन त्यांना तर काय मार्गदर्शन करता आलं तर फार बरं आहे. कारण आम्ही एकजुटीच्या वतीने 22 तारखेला एक छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे की जनजागृती, कामगारांना जागृत करायचं आहे. जर आपण मनात आणलं, सगळ्यांनी मिळून एकत्रित येऊन सर्व कामगारांना एकत्रित आणलं आणि त्यांना जागृती केली तर तो बळ आपल्याला पुढच्या येणाऱ्या अधिवेशन काळामध्ये मोर्चा जर घ्यायचा ठरवला आपण भव्य, तर त्याला आपल्याला उपयोग होईल आणि सरकारवर कुठे ते नाहीतर फडणवीस असं ऐकणार नाही. जसं आता मोहिते साहेब म्हणाले, हे खरं आहे, कारण 2016मध्ये आपण एवढे आंदोलन करून सुद्धा फडणवीस साहेबांनी आपल्याला एक बैठक दिलेली नाही आणि 2016ची कोनगावची लॉटरी पाडली, त्याची परिस्थिती काय झाली ही सगळी आपण जाणता आहात. मग आता परत आपल्या कामगारांची परिस्थिती कोनगावसारखी शेळू वांगणीला व्हावी का, ही आपली इच्छा अजिबात इच्छा नाही आहे. तर आपण सर्वांनी इथेच आता एक शपथ घ्या की मुंबईमध्ये घर मिळालं पाहिजे आणि ते मोफत मिळण्यासाठी सुद्धा ताकद आपली वापरायचीच आहे. हे सगळ्यांनी खूणगाठ मारा आणि आपल्या पुढचे नियोजन करून प्रत्येक गिरणी कामगारांना जागृत करा, एवढंच बोलतो. आज आपण मला इथे बोलायला संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.
ते आता नष्ट करण्याचा आता त्यांनी नरड्याला नकद दिलेला आहे. जगायचं की मरायचा हा निर्णय आपण आता घेतोय. आणि हा निर्णय घेत असताना आता आमच्या संतोष म्हणून सांगितलं, आमचं पारस मुनी टॉवरला 22 तारखेची मिटिंग ठरवली. मी मोहिते साहेबांना आणखी सगळ्या प्रतिनिधींना विनंती करेन, पारस मुनी टॉवर नाही, राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या हॉलमध्ये मिटिंग लावा आपली. आणि ती मिटिंग लावून कामगारांची मध्ये जागृती तर होईलच, परंतु 28 जुलै 2011चा मोर्चा आठवा. मला आठवतंय 11, 11, 2011चा मोर्चा. तर प्रश्न अशी गोष्ट आहे, 25 जुलैपर्यंत सरकारची भूमिका योग्य नव्हती त्यावेळेला. 68 लाखाचं घर होतं त्यावेळेला, किती? 68 लाखाचं. परत हा मोर्चा निघणार आहे आणि याच्यामध्ये सर्व विरोधी पक्ष एकत्र येत आहेत. बघितल्याबरोबर त्यावेळचे मुख्यमंत्री आणि माघार घेतलेली आणि त्या गिरणी कामगारांच्या घरासंदर्भात त्यांनी पैशाचं हे केलेलं आहे. आता प्रश्न अशी गोष्ट आहे, आम्हाला तो प्रश्न नाही आहे तुम्ही किती लावता काय करता ते करता, आमचा तर विरोधच आहे. आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे की यांच्यावरती टॅक्स लावून आम्हाला तुम्ही हे सगळं करा, ठीक आहे तुम्हाला. परंतु आता 25 एप्रिललाच आपली मिटिंग झाली एकनाथ शिंदेकडे. गोविंदराव मोहितेंनी जी भूमिका मांडली तिथे फार पद्धतशीर भूमिका मांडलेली आहे. आम्हाला हे नको आहे, आम्हाला हे मान्य नाही, त्याचीच री ओढलेली आहे. काय री ओढलेली आहे? त्यांनी जे मांडलेलं आहे त्याला आमचं सगळ्यांचं समर्थन आहे. आणि हे समर्थन असताना मग त्या शिंदे साहेबांना मी आठवण केली, तुम्ही वरळीमध्ये पोलिसांच्या घरासंदर्भात तुम्ही फार चांगला निर्णय घेतला, पण अभिनंदन गोष्ट आहे. मग तुम्ही शेलू वागणी शेलू वागणी असं काय करत सुटला तुम्ही? आम्हाला नकोच आहे शेलू वागणीना. एकनाथ शिंदेना 10 वेळा विचार करावा लागला, आम्ही याच्यात पर्याय ठेवा असं म्हटलं ते पर्याय. आता मला सांगा, हे पर्याय जर ठेवतात ना, मग हे जे पिल्लू सोडले आता अनाजी पंतांनी, ह्या पिल्लाला आपण बळी पडणार आहोत का? आपण बळी पडणार नाही. आमचा महाराष्ट्र संपत चाललेला आहे. आमची राजकीय अवस्था किंवा सामाजिक अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. अशा वेळेला जर संयुक्त महाराष्ट्राला लढा करून गिरणी कामगारांनी मुंबई वाचवली असेल तर आता सुद्धा ह्या गिरणी कामगारांना वाचवण्याचे आपलं कर्तव्य लक्षात ठेवायचं.
गिरणी कामगारांना वाचवा.
त्याच्यामुळे मी सगळे आलेले मंडळी सातारकर कोकणातले तुम्हाला हात जोडून सांगतो की असे काय बाकीचे विषय काढू नका. आपला मुख्य विषय जो आहे कामगारांना जागृत करणं आणि ह्यांच्या सगळ्या डाव उलटून टाकायचा आपल्याला.
बरोबर.
ह्याचा डाव उलटून टाकायचा आहे. आणि हा डाव उलटण्यासाठी आपण ज्या वास्तूत बसलेलो आहे, गिरणी कामगारांच्या वास्तूत बसलेलो आपण आहोत, हक्काने इथे आपला लढा उभा करा, हक्काने लढा उभा करा. आणि हा लढा जर उभा राहिला ना, निश्चितपणे महाराष्ट्राला दिशा देऊ शकतो, दिशा देऊ शकतो.
100%.
त्यामुळे ही आजची बैठक आहे ना, मोदी साहेबांनी बैठक लावली, देसाई मला फोन केला तर म्हणजे निश्चितपणे म्हटलं मी येणार म्हटलं.
नाही, बोलले.
आणि ह्या लढ्याला योग्य स्वरूप द्यायचंय. आता कुलकर्णी नाही समजा, उदय भट नाही, मला एक गोष्ट आठवते, त्या मोर्चातली गोष्ट आठवते. त्या मोर्चातली गोष्ट काय, मोर्चेच्या स्टेजवरती त्या व्यासपीठावरती सगळ्या पक्षाचे लोक होते. राज ठाकरेपासून ते उद्धव ठाकरे सगळे सगळे होते, मग आठवलेपासून ते कवाडे पण सगळे होते. उदय भटांनी एक शब्द वापरलेला आहे मुख्यमंत्र्यांच्या त्यावेळेचा, तो शब्द आजही माझ्या डोक्यात आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यावेळच्या पृथ्वीराज चव्हाणांनी, तसा तो माणूस खूप सज्जन आहे, जी भूमिका त्यावेळी मांडली होती त्या भूमिकेला अनुसरून उदय भट म्हणाले होते की ह्या मुख्यमंत्र्याच्या मुस्खाडीत मारली पाहिजे.
नमस्कार नमस्कार.
ते त्या स्टेजवरचं वाक्य आहे, त्या व्यासपीठावरचं. मी आता बोलतोय आमच्या कामगार एकजुटीच्या वतीने. आता हा जो मुख्यमंत्री आहे ह्याने हा जो प्रकार लावलाय याच्या कुठे मारली पाहिजे बघा,
बरोबर आहे.
कुठे मारली का हे मला उदय भटांनी तेव्हा हे वाक्य मी मुद्दा मी लक्षात ठेवलेलं आहे. मग आताच्या मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात तुम्हाला काय निर्णय घ्यायचा हे ते फोटो आणि प्रचाराची ग्लोबल नीती जी हिटलरने अवलंबली होती तीच ही नीती आहे.
नाही नाही, सरळ सरळ आहे.
हे ग्लोबल नीती आहे आणि ह्या ग्लोबल नीतीला तुम्ही बळी पडू नका. सातारकर असो की रायगडवाले असो की आणखी काय असो, शेलूमधनं मी जागतो उदाहरण देतो, त्या भागामध्ये माझं काम आहे, कदाचित तुम्हाला ती दिसेल पण तिथे. प्रश्न अशी गोष्ट आहे, शेलूमधलं जे घर आहे 8-9 लाखाला 10 लाखाला घर आहे, तिथं स्टेशनला बोर्ड लागलेले आहेत, एवढा किमतीत घर मिळणार आहे. तुमचा तो जसवाल आहे ना, त्याला मी प्रश्न विचारला होता मिटिंगमध्ये, आणि म्हटलं स्टेशनला बोर्ड लागलेत, एवढ्या किमतीत घर मिळेल आणि तुम्ही सांगता की गिरणी कामगारांना एवढे पैसे भरायचे आणि सरकारचे एवढे. तुम्ही सरकारची फसवणूक करता आणि कामगाराची फसवणूक करता, हे कसं काय म्हणलंय? तर त्यावेळी त्यांनी म्हटलं की साहेब तुम्ही सॉरी, मला मी तुमच्याशी बोलत नाही, तुम्ही साहेबांशी बोला. हे सरळ सरळ फसवणूक आहे. त्याच्यामुळे ह्या ग्लोबल नीतीला बळी पडू नका.
आणि मोहिते साहेब, तुमची आता जबाबदारी आहे. काय जबाबदारी आहे? ज्या वास्तूमध्ये, आवासमध्ये बसलेलं आहे, ती कामगारांची वास्तू आहे आणि कामगारांच्या लढाईची सुरुवात करायची. तुम्ही लवकर बैठक मेळावा लावा आणि तुम्हीच हे गोष्ट करा. उदय भट आणि आमचे गिरणी कामगार एकजूट, आम्ही तुमच्याबरोबर सर्व असू. त्याच्यामध्ये आम्ही निर्णय घेऊ. म्हणजे आपली जी बैठक जी आहे, ह्या बैठकीच्या संदर्भात आम्ही आपण बैठक लावून गिरणी कामगार एकजूटमध्ये ह्याच्यावर ठरवू आपण एक गोष्ट. आमचे खवणेकर साहेब आहेत, हे सगळी मंडळी सगळे आहेत, त्याच्यावर निर्णय घेतील. आणि मग लोकांच्या त्या जागृतीची जी बैठक आहे ती बघायचं, पारसमणी टॉवर आहेत, गोसावी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ठरवून हा महिना जून आहे आणि अधिवेशनाची तारीख मला वाटते 30 ते 11 आहे. या काळामध्ये त्याच समजा 2011ला पकडलं आणि आता 2025 आहे, 14 वर्षाचा रामाचा वनवास संपला असा आपण जाहीर करून एक मोठा मोर्चा काढूया. त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. नंतर हा जर वनवास मला संपवायचा असेल तर ह्या बैठकीमध्ये तुम्ही शपथ घ्या की आम्ही फुटणार नाही. ज्या 9 संघटना होत्या त्यातले हे समजा काही मंडळी गेले, चिरीमिरीसाठी गेले, चिरीमिरी घेण्यासाठी गेले, पण तुम्ही चिरीमिरी घेण्यातले लोक कोण नाही असं मला वाटते की, तर त्यामुळे काही प्रश्नच नाही आहे. आपली ही बैठक सक्सेस झाली मी असे म्हणेन, जोपर्यंत तुमचं एकमत होत नाही तोपर्यंत. तर मी सगळ्यांना विनंती करेन की बाबांनो, याची तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या, दखल घ्या. आनंद मोरेपासून ते भक्तिवारीपासून मी सगळ्यांना विनंती करेन की बाबांनो, सगळ्यांना विनंती करेन की बाबा हे सक्सेस करा, यशस्वी करा. आणि एकजूटची पण बैठक लावायचा प्रयत्न लगेच करूया आणि त्यानुसार ठरवूया. तुम्ही निर्णय घ्या.
आता.